शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामामध्ये नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक खुश खबर आहे. त्यांच्या मदतीची प्रतीक्षा आता संपली आहे. राज्यातील विविध जिल्ह्यामधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने एकोणतीसशे वीस कोटी रुपये वितरित करण्यासाठी मंजुरी दिली आहे. यासंबंधीचा जी आर सुद्धा दहा डिसेंबर रोजी निर्गमित करण्यात आला आहे. मित्रांनो, या जी आरच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यासाठी किती मंजुरी देण्यात आली आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी या याच्यासाठी पात्र झाले आहेत, या संदर्भातील माहिती आज या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाने एक जी आर निर्गमित केला. या जी आर अंतर्गत जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूरग्रस्त यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी हा जी आर आहे. या अंतर्गत राज्यातील बावीस जिल्हे व छत्रपती संभाजीनगर या विभागामधील सर्व जिल्ह्यांना जी काही मदत आहे तर ती दिली जाणार आहे. तर यासाठी छत्रपती संभाजीनगरमधील सर्व जिल्हे म्हणजेच त्यामधील आठ जिल्हे व इतर विभागामधील जे काही बाधित झालेले जिल्हे आहेत या जिल्ह्यांना मदत देण्यासाठी एक राज्य शासनानं दहा डिसेंबर रोजी एक मंजुरी दिली आहे. या विभागातील पहिला जिल्हा म्हणजे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यासाठी एकूण पात्र शेतकरी दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस आहेत. यांच्यासाठी मंजूर निधी जो आहे तो चारशे बारा कोटी रुपये इतका निधी हा मंजूर करण्यात आला आहे. जालना जिल्ह्यासाठी चारशे बारा कोटी इतका निधी जो काय आहे तो मंजूर करण्याचे राज्य शासनाने ठरवले आहे. त्यानंतर समोरचा जिल्हा जो आहे तो हिंगोली आहे. हिंगोलीसाठी जे काही पात्र शेतकरी असणार आहेत ते एकूण पात्र शेतकरी दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी इतके शेतकरी पात्र झाले आहेत. त्यामध्ये जे काही मंजूर निधी आहे तो चारशे एकोणीस कोटी रुपये इतका निधी हा हिंगोली जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आला आहे. समोरील जिल्हा जो काही आहे तो नांदेड आहे. नांदेडसाठी जे काही पात्र शेतकरी असणार आहेत ते सात लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा इतके शेतकरी पात्र ठरले आहेत. यांच्यासाठी जो काही निधी आहे तो आठशे बारा कोटी रुपये इतका निधी हा मंजूर करण्यात आला आहे. समोरचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा म्हणजे बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यासाठी जे काही पात्र शेतकरी आहेत ते पाच लाख बासष्ट हजार नऊशे तेरा शेतकरी पात्र झाले आहेत. यांच्यासाठी मंजूर निधी हा पाचशे वीस कोटी रुपये इतका निधी हा बीड जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आला आहे. पुढील जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर. या संभाजीनगरमधील जे काही पात्र शेतकरी आहेत ते दोन लाख सत्तेचाळीस हजार सातशे सत्तेचाळीस इतके शेतकरी पात्र ठरलेले आहेत. यामध्ये राज्य शासनाने जो काही निधी दिलेला आहे तो मंजूर निधी आहे दोनशे चौतीस कोटी रुपये इतका निधी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यासाठी राज्य शासनाने मंजूर केला आहे. समोरील जो जिल्हा आहे तो जिल्हा म्हणजेच धाराशिव. धाराशिवसाठी धाराशिवमधील जे काही पात्र शेतकरी असणार आहेत ते शेतकरी म्हणजेच एक लाख ऐंशी हजार सातशे शहाऐंशी शेतकरी हे धाराशिवमधील पात्र आहे आणि या जिल्ह्यासाठी जो काही मंजूर निधी आहे तो दोनशे एकवीस कोटी रुपये इतका निधी हा धाराशिवसाठी मंजूर केला गेला आहे.
जिल्ह्यातील पुढील दोन जिल्हे म्हणजेच परभणी आणि लातूर. परभणी आणि लातूर या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या केवायसी निवडणुकीपूर्वीच करण्यात आल्या होत्या. या शेतकऱ्यांना निवडणुकीपूर्वीच काही निधी सुद्धा वाटप झाला होता. आता जे काही आहे परभणी आणि जे काही लातूर जिल्हे आहेत यामधील काही शेतकऱ्यांना या ठिकाणी जो काही निधी वितरित करायचा आहे, परभणी जिल्ह्यामधले दहा शेतकरी दिले आहेत आणि लातूर जिल्ह्यामधले आठ एक्याऐंशी हजार नऊशे सहासष्ट एवढे शेतकरी यामध्ये दिले आहेत. अनुक्रमे परभणीसाठी एक लाख रुपये आणि लातूर बीड सॉरी लातूरसाठी अठ्याहत्तर कोटी रुपये इतकाच निधी यामध्ये जो काही आहे ते तरतूद करण्यात आली आहे. एकूण छत्रपती संभाजीनगर या विभागातील पंचवीस लाख सतरा हजार तीनशे चौऱ्याऐंशी शेतकरी यामध्ये पात्र ठरले आहेत आणि सत्तावीसशे कोटी इतका निधी जो काय आहे तो छत्रपती संभाजीनगर या विभागासाठी राज्य शासनाने दिला आहे. आता नागपूर विभागामधले सुद्धा शेतकरी आहेत यामध्ये, नाशिक विभागामधले सुद्धा काही जिल्हे आहेत, पुणे विभागामधले सातारा, सोलापूर, सांगली हे जिल्हे या जे काही नुकसान भरप भरपाईसाठी या ठिकाणी पात्र ठरले आहेत. या शेतकऱ्यांना सुद्धा या अंतर्गत जी काही मदत आहे ती मिळणार आहे.
ही मदत मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांना आपले आधार प्रमाणीकरण करावे लागणार आहे, म्हणजेच आपली आधार केवायसी ही करावं लागणार आहे. ही केवायसी करण्यासाठी जवळच्या महा ऑनलाईन सेंटरवर जाऊन आपले जे काही आधार कार्ड आहे तिथे देऊन तुमचा थंब लावून ती केवायसी तुम्हाला करावं लागणार आहे. त्यानंतरच जी काय आहे ती निधी वितरणाची जी काही तारीख आहे ती तारीख एक निश्चित केली जाईल आणि तारीख निश्चित केल्यानंतर जो काही निधी आहे तो तुमच्या खात्याला वितरित केला जाईल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचे येणारे नवनवीन जे काही व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.